Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात पितृपक्षाचे विशेष महत्त्व आहे. पितृपक्षाला श्राद्ध पक्ष असेही म्हणतात. यंदा भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेपासून म्हणजेच सात सप्टेंबरपासून पितृपक्षाला सुरुवात होत आहे. आणि या पितृपक्षामध्ये येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. यंदा बुधवारी म्हणजेच दहा सप्टेंबर रोजी संकष्टी चतुर्थी आहे. या संकष्टी चतुर्थीला विघ्नराज संकष्टी असे देखील म्हटले जाते. धार्मिक मान्यतानुसार विघ्नराज संकष्टी चतुर्थीचे व्रत केल्याने संततीचा जन्म, चांगले आरोग्य आणि आर्थिक समस्यापासून मुक्तता मिळते. तसेच कुटुंबामध्ये सुख, शांती आणि समृद्धी नांदते. असे म्हटले जाते की या दिवशी जो भक्त मनोभावे बाप्पांची पूजा करतो त्या व्यक्तीला जीवनात यश मिळते आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते. या दिवशी माता आपल्या मुलांना दीर्घायुष्य प्राप्त होण्याकरता, त्यांच्या आयुष्यामध्ये संकट असतील ती दूर होण्याकरता व्रत करते. या दिवशी पूजेचा शुभ मुहूर्त जो आहे तो सकाळी सहा वाजून चार मिनिटांपासून ते सकाळी नऊ वाजून अकरा वाजेपर्यंत असेल, तर संध्याकाळी पूजेचा मुहूर्त हा चार वाजून अठ्ठावन्न मिनिटांपासून ते संध्याकाळी सहा वाजून बत्तीस मिनिटांपर्यंत असेल. या दिवशी चंद्रोदय रात्री आठ वाजून सहा मिनिटांनी होणार आहे. या वेळेत आपल्याला चंद्रदेवांना अर्घ्य अर्पण करायचं आहे, गणपती बाप्पांची आरती करायची आहे, जास्वंदीचे फूल दुर्वा वाहून उपवास सोडायचा आहे. तसेच दिवसभरामध्ये एकदा तरी आपल्याला ganapati atharvashirshचं पठण किंवा श्रवण हे करायचं आहे. तसेच संकष्टी चतुर्थीच्या व्रतकथेचं पठणसुद्धा करायचं आहे. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण गाईला खाऊ घाला फक्त ही एक वस्तू. ही वस्तू खायला दिल्यामुळे आपल्याला सर्व कामामध्ये यश तर प्राप्त होणारच आहे, पण आपल्या जीवनामध्ये असणारा प्रकारातला प्रकार पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा नष्ट होऊन आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्यसुद्धा नष्ट होणार आहे. तर ती कोणती वस्तू खायला द्यायची आहे, कोणत्या वेळेत खायला द्यायची त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम गण गणपते नमः लिहायला विसरू नका. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्येच आपल्याला गणपती बाप्पांचं स्मरण करायचं आणि दिवसाला सुरुवातही करायची. आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला गंगाजल टाकून स्नान करायचे. त्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करायचे. जर शक्य असेल तर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चित सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला सूर्यदेवांना जल हे अर्पण करून घ्यायचं आहे.
देवघरामध्ये विधिवत पूजाही करून घ्यायची. आता तुमच्याकडे गणपती बाप्पांचा फोटो असेल त्यांना स्वच्छ पुसून घ्या. मूर्ती असेल तर एका तामणामध्ये घ्या. आता गणपती बाप्पांना तुम्ही जलाभिषेक करू शकतात किंवा पंचामृताने अभिषेक हा करायचा आहे. अभिषेक करताना निरंतर आपल्याला गणपती बाप्पांच्या बीज मंत्राचा जप हा करायचा आहे. ओम गण गणपते नमः किंवा तुम्ही अगदी ganapati atharvashirshचं पठण करून सुद्धा गणपती बाप्पांना जलाभिषेक हा करू शकता. त्यानंतर हे जे तीर्थ आहे ते आवर्जून आपल्याला आपल्या मुलांना प्यायला द्यायचं. असं केल्यामुळे आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते. आता आपल्याला गणपती बाप्पांच्या मूर्तीला स्वच्छ पुसून पुन्हा त्यांच्या स्थानावर ठेवायचं आहे. त्यांना चंदन लावून घ्यायचं आहे. हळद, कुंकू, अक्षदा, धूपदीप, अगरबत्ती अर्पण करून घ्यायची आहेत. त्यांना जास्वंदीचं फूल अर्पण करायचं आहे. तसेच त्यांना एकवीस दुर्वांची जुडीसुद्धा आपल्याला आवर्जून आपल्या मनातली इच्छा बोलून अर्पण करायची. असं केल्यामुळे गणपती बाप्पा आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला सुख, समृद्धी आणि बुद्धी प्रदान करतात. त्याचबरोबर त्यांना गोडाचा नैवेद्यसुद्धा अर्पण करायचा आहे. मोदक असेल तर मोदक अर्पण करा किंवा तुम्ही गुळ खोबऱ्याचा नैवेद्यसुद्धा अर्पण करून घ्यायचा आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करून घ्यायचं. तसेच या दिवशी आपल्या मुलांकडनं सुद्धा गणपती बाप्पांची सेवाही करून घ्यायची. मुलांच्या हाताने सुद्धा आपल्याला गणपती बाप्पांना जास्वंदीचं फूल, दुर्वा ह्या अर्पण करून घ्यायच्या. तसेच गणपती बाप्पांच्या बीज मंत्राचा आपल्याला एकशे आठ वेळा जप हा करायचा. ओम गणगणपते नमः या मंत्राचा आपल्याला जप करायचं. तसेच जर तुमच्या मुलांना म्हणणं शक्य असेल तर मुलांकडनं ganapati atharvashirshचं पठण हे करून घ्यायचं. त्यांना म्हणणं शक्य नसेल तर तुम्ही म्हणा, त्यांनी श्रवण केलं तरीसुद्धा त्यांना त्याचा खूपच लाभ हा होणार आहे. त्यानंतर आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या व्रतकथेचं पठण करायचं आहे. तसेच आपल्याला गणपती बाप्पांची आरती करायची आणि प्रसादाचा वाटप हा करायचा आहे. दिवसभर व्रत ठेवायचं आणि संध्याकाळी जेव्हा चंद्रोदय होईल तेव्हा चंद्राला जल अर्पण करून त्यानंतरच आपल्याला व्रत हे सोडायचं आहे. आता ही गोसेवा आपल्याला कधी करायची तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही गोसेवा करू शकतात. कारण हिंदू धर्मामध्ये गाय, गंगा आणि गायत्रीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. गायीचा जन्म हा समुद्र मंथनातून कामधेनू गायीच्या रूपामध्ये झाला होता. त्याचबरोबर माता लक्ष्मीचा जन्मसुद्धा समुद्र मंथनातूनच झाला होता. म्हणूनच गायीला माता लक्ष्मीचं स्वरूपसुद्धा म्हटलं जातं. गायीच्या शरीरामध्ये तेहतीस कोटी देवी देवतांचा निवास असतो. गाय अकरा रुद्रांची आई आहे, आठ वसूंची कन्या आहे, बारा आदित्यांची बहीण आहे आणि अमृतरूपी दूध देणारी आहे. जो व्यक्ती गोसेवा करतो त्याच्या सर्व इच्छा तर पूर्ण होतातच होतात, पण त्याला मृत्यू पश्चात स्वर्गाची प्राप्तीसुद्धा होत असते. म्हणूनच आपल्याला सुद्धा आवर्जून संकष्टी चतुर्थीच्या दिवशी ही गोसेवा जी आहे ती करायची आहे. याकरता आपल्याला घरामध्ये सगळ्यात पहिली चपाती जी आहे ती गायीकरता तयार करायची. कणिक मळायचे, मळताना त्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद टाकायची. हळद टाकल्यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा बलवान होतो आणि जर आपल्या कुंडलीतील गुरुग्रह बलवान झाला तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या ज्या आर्थिक समस्या आहेत त्यापासून आपल्याला मुक्तता तर मिळतेच मिळते, पण आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये अपयशाचा सामना हा करावा लागत नाही. आता आपल्याला छानशी एक चपाती तयार करून घ्यायची. त्या चपातीवर आपल्याला थोडंसं तूप लावायचं. तूप लावल्यामुळे आपल्या जीवनामध्ये समृद्धी येते. तसेच त्या चपातीवर आपल्याला एक गुळाचा खडासुद्धा ठेवायचा आहे. गाईला गुळ खायला दिल्यामुळे आपल्याला ग्रहदोषापासून मुक्तता मिळते. राहू, केतू, शनी, मंगळ दोषापासून आपल्याला मुक्तता मिळते. ज्या मुला मुलींचा विवाह जुळण्यामध्ये समस्या येत असतील त्यांनी आवर्जून संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गाईला अशी ही चपाती खायला द्यायची आहे. त्याचबरोबर आपल्याला एकवीस दुर्वांची जुडीसुद्धा त्या चपातीवर ठेवायची. दुर्वा ह्या गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे. दुर्वा म्हणजे गवत आणि गाईला गवत खायला दिल्यामुळे आपल्या कुंडलीतील बुध ग्रह हा बलवान होतो आणि जर आपल्या कुंडलीतील बुध ग्रह बलवान झाला तर त्यामुळे आपली निर्णय घेण्याची क्षमता वाढते. बुध ग्रह हा नोकरी, व्यवसाय, करिअरशी संबंधित होतो आणि जर आपल्या कुंड कुंडलीतील बुध ग्रह बलवान असेल तर आपल्याला प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश प्राप्त होत असतं. तसेच आपल्याला त्या चपातीवर थोडेसे काळे तीळ ठेवायचे आहेत, कारण हा आहे पितृपक्ष. पितृपक्षामध्ये काळ्या तिळांना अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. काळे तीळ हे आपल्या पितरांना समर्पित आहेत. त्याचबरोबर काळे तीळ हे गणपती बाप्पांना सुद्धा अतिशय प्रिय आहेत आणि असे हे काळे तीळ टाकून चपाती गाईला खायला दिल्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा, दारिद्र्य दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. आता जर गाय तुमच्या घरी असेल तर घरच्या घरी तुम्ही ही गोसेवा करू शकतात किंवा एखाद्या गोठ्यात जाऊ शकतात, गोशाळेमध्ये जाऊ शकतात किंवा वाटेत कुठेही तुम्हाला गाय ही भेटणार आहे. गायीजवळ गेल्यावर सर्वप्रथम तिच्या दोन्ही पायावर आपल्याला पाणी अर्पण करून घ्यायचं आहे, तिची आरती करून घ्यायची आणि त्यानंतर आपल्या हातातनं गाईला ही चपाती खायला द्यायची आहे. कारण असं म्हटलं जातं, गाय जेव्हा आपल्या हातातनं ही चपाती खाते आणि तिची जीभ आपल्या हाताला लागते, त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे जे दोष आहे, दारिद्र्य आहे ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. त्यानंतर आवर्जून गाईला पाणी हे प्यायला द्यायचं आहे. त्यानंतर गायीभोवती आपल्याला अकरा प्रदक्षिणा मारायची. प्रदक्षिणा मारताना निरंतर आपल्याला ओम पितृदेवाय नमः किंवा ओम श्री विघ्नहर्ताय नमः किंवा ओम गणगणपते नमः या मंत्राचा जप हा करायचा. अकरा प्रदक्षिणा करून झाल्यानंतर आवर्जून आपल्याला गाईच्या पायाखालची थोडी माती उचलायची आणि तिने आपल्या कपाळावर टिळा हा लावायचा. कारण जो मनुष्य गाईला हाताचा स्पर्श करतो त्याचबरोबर तिच्या चरणाखालील धूळ मस्तकी लावतो त्याला पृथ्वी पृथ्वी प्रदक्षिणेचे व सर्व तीर्थांमध्ये स्नान केल्याचे पुण्य हे प्राप्त होत असतं. आता जर गाय स्पर्श करून देत असेल तर आवर्जून गाईला स्पर्श करून आपल्याला आपल्या मनातली इच्छाही बोलायची. अतिशय प्रभावी अशी ही सेवा ही सेवा केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा तर नष्ट होतेच होते, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपले पितृ आपल्यावर प्रसन्न होणार आहेत आणि आपल्याला ते सुखी संसाराचा आशीर्वाद देणार आहेत. कारण पितृपक्षामध्ये गोमातेच्या सेवेला विशेष महत्त्व हे दिलं जातं. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.